हे बघा, मी कुठं आले, कोणत्या शेतात आले बघा जरा, किती सुंदर हिरवगार आहे. तिकडं म्हशी आहेत आणि इथं काम चालू आहे. इथं पण म्हशी, गाय. आणि हे बघा ऊन बघा, कसलं ऊन आहे. हे बघा वासरू कसं बसलंय मस्तपैकी, बारकं पिल्लू. आणि हे बघा म्हशीचे वासरू आहेत छोटे छोटे. हे बघा ऊन तर बघा कसलं आहे. हे पपईचे झाडे आणि हे पिल्लू एक बसले. तीन रील बनवायचे होते म्हणून मी आलते आणि बनवले, पण लय ऊन आहे, तर उन्हात काय करायची इच्छाच होईना झाले. तर फायनली चला तर आता तिकडं एक देवी आहे, देवीचं दर्शन घेऊ आणि निघू आपण आता. हे बघा, आम्ही वागदरी गावात आलो. आमच्या परमेश्वरांचं पाय पडतो आता. रथ आहे.
बघा तर मम्मी पाय पडायला लागली.
त्याचे चाक बघा. हे बघा, भल्ली मोठे मोठे चाक आहेत. आता इथं मंदिरात चाललोय आपण. बघा, इथं परमेश्वरांच्या दर्शनासाठी आलोय आपण. चल बा, पटकन पाय पडून घेऊ. ऊन लय आहे ना, पाय वाजतात. खूप दिवसाची इच्छा होती मला. कधी दुकानात काहीतरी सांगते. घ्या दर्शन तुम्ही पण परमेश्वरांचं. ओम नमः शिवाय. प्रसाद वाटप आहे, तर प्रसाद घ्यायला गेल्यात.
हे बघा प्रसाद, आता आम्ही जेवतोय. थोडंच घेतले एका ताटात. बघा, दीदीसाठी माझा घेतले आता हॉटेलमध्ये येऊन.
नाही,
फायनली आम्ही दर्शन वगैरे घेऊन निघालोय आता. ऊन खूप आहे म्हणून हे असं.